तर मित्रांनो, आता आपण मच्छी घेतलेली आहे, बांगडा मच्छी आहे. मस्त फ्रेश वगैरे धुवून घ्यायची, मस्त स्वच्छ संपूर्ण धुवून घ्यायची ती मच्छी. मित्रांनो, यासाठी लागणारे साहित्य, ह्यात मसाला तयार केलेला आहे आपण, त्यात मीठ वगैरे हळद वगैरे मसाला टाकलेला आहे. हे रवा आहे त्यासाठी फ्राय करण्यासाठी. सर्व आता मच्छी सगळं आपण ह्या पेस्ट लावायची, अद्रक पेस्ट लावायची मच्छीला पूर्ण संपूर्ण, म्हणजे आणखीन चांगली चव येते त्या मच्छीला. संपूर्ण आपण अद्रक पेस्ट लावून घेऊया, सर्व मच्छीला अद्रक पेस्ट लावूया आधी. तर मित्रांनो, आता अद्रक पेस्ट वगैरे लावून झालेलं आहे मस्तपैकी. मग त्याच्यानंतर मग आपण मसाल्यामध्ये हे करायचं, मसाला पूर्ण संपूर्ण लावून घ्यायचा मस्तपैकी. त्याच्यानंतर मग रवा लावायचा त्याच्यावरती, म्हणजे मच्छी कुरकुरीत चांगली होण्यासाठी वरती रवा लावायचा. सर्व मच्छीना मस्तपैकी लावून घ्यायचं आहे आपण, सर्व सगळं तयार करून ठेवायचं मच्छीना संपूर्ण. मित्रांनो, आता सगळं लावून झालेलं आहे मस्तपैकी. अशा प्रकारे तयार करायचे असते, मीठ मसाला वगैरे ते सगळं लावून नंतर रवा वगैरे लावून सगळं असे तयार केले करायचे असते मस्तपैकी. तर मित्रांनो, आता आपण ठेवलेला आहे तवा वरती फ्राय करण्यासाठी, मस्त तेल वगैरे टाकून त्या मच्छी आपण टाकलेली आहे फ्राय करायला. स-, सर्व मच्छी अशी तव्यामध्ये ठेवायची चांगली मस्तपैकी फ्राय होण्यासाठी. मित्रांनो, अशा प्रकारे झालेलं आहे मस्त. त्यात सगळ्यांना मच्छीना तेल गेला पाहिजे, असं तेल टाकायचं असतं पूर्ण मस्तपैकी. वरूनसुद्धा तेल टाकायचं, म्हणजे ख-, करपली नाही पाहिजे, त्यासाठी मस्त होण्यासाठी वरून तेल सोडायचा मच्छीवर. चांगल्या प्रकारे ते शिजतं, फ्राय होतं एकदम मस्तपैकी कुरकुरीत. मित्रांनो, सगळं झाल्यानंतर ते नंतरला मांस एक एक मच्छी पलटी करून घ्यायची, म्हणजे तिकडची बाजू झालेली असते तयार, ही बाजू शेकण्यासाठी मस्त पलटी करून घ्यायची, म्हणजे इकडची बाजू पण मस्त फ्राय होते. सगळं सगळं करून घ्यायच्या फ्राय होण्यासाठी. मित्रांनो, बघू शकता आपली मच्छी मस्तपैकी तयार झालेली आहे, मस्तपैकी कुरकुरीत तयार झालेली आहे. व्हिडिओ कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा.